सर किती सर?
नमस्कार. माझ्या
खाली वळा ना.
नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे चित्र मनातलं. भातुकलीत रमणाऱ्या तिनं भावनांचं गाठोडं आज सोडलं. भातुकलीत रमणाऱ्या तिनं भावनांचं गाठोडं आज सोडलं. शोध शोध शोधलं पण भाबडं मन नाही कुठे सापडलं.
वा.
भातुकलीत रमणाऱ्या तिनं भावनांचं गाठोडं आज सोडलं. शोध शोध शोधलं पण भाबडं मन नाही कुठेच सापडलं. अवखळपण पार दुरावलं, अवखळपण पार दुरावलं, परिघानं तिला आवळलं. अवखळपण पार दुरावलं, परिघानं तिला आवळलं. खडतर वाटेवर तिच्या दाट धुकं मात्र दाटलं. खडतर वाटेवर तिच्या दाट धुकं मात्र दाटलं. कधी कधी बंधन इतकं धाक होत गेलं, कधी कधी बंधन इतकं धाक होत गेलं आणि श्वासातलं अंतर दमछाक होत गेलं. कधी कधी बंधन इतकं धाक होत गेलं की श्वासातलं अंतर दमछाक होत गेलं. जीवनाचं कोडं काही केलं नाही उलगडलं. जीवनाचं कोडं काही केलं नाही उलगडलं. रंगी बेरंगी स्वप्न रेघोट्यांनी खोडलं. जीवनाचं कोडं काही केलं नाही उलगडलं. रंगी बेरंगी स्वप्न रेघोट्यांनी खोडलं. अंतर्मनात तिनं डोकावून पाहिलं, अंतर्मनात तिनं डोकावून पाहिलं. चित्र मनातलं तिच्या कोरं कोरच राहिलं. चित्र मनातलं तिच्या कोरं कोरच राहिलं. धन्यवाद.